मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाणारी मुंबई लोकल पुन्हा एकदा विस्कळीत झाली आहे. मध्य रेल्वेवर झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे लोकल गाड्यांच्या वेळापत्रकावर मोठा परिणाम झाला असून चाकरमान्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. आज सकाळी झालेल्या या बिघाडामुळे कल्याणहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेने धावणाऱ्या लोकल गाड्या दहा ते बारा मिनिटे उशिराने धावत आहेत. तसेच कर्जत आणि कसारा येथून येणाऱ्या गाड्याही वेळेत धावत नसल्याने कल्याण स्थानकावर प्रचंड गर्दी झाली आहे. आधीच कामाच्या वेळी लोकलमध्ये होणारी गर्दी आणि त्यात झालेला उशीर यामुळे प्रवाशांच्या त्रासात आणखी वाढ झाली आहे. गाड्या वेळेत न मिळाल्याने प्रवाशांचा खोळंबा होऊन अनेकांनी सोशल मीडियावर संताप व्यक्त केला आहे. तांत्रिक बिघाडाचे नेमके कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही. मात्र रेल्वे प्रशासनाने तो बिघाड दूर करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचे सांगितले आहे. हजारो चाकरमान्यांना वेळेवर कार्यालयात पोहोचता न आल्याने त्यांच्या दैनंदिन प्रवासात मोठा अडथळा निर्माण झालाय. या दरम्यान मध्य रेल्वे मार्गावरील सेवा विस्कळीत होण्याची ही पहिली वेळ नाही. याआधी अशा घटना वारंवार घडत असल्याने प्रवाशांमध्ये रेल्वे प्रशासनाविषयी तीव्र नाराजी व्यक्त होते. प्रवाशांनी कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी केली असून यावर काही उपाययोजना केल्या जातील का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले. ब्युरो न्यूज, shaharmumbai.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.